नाही, मी आताच सांगितलं की आम्ही सरकारला स्पष्टपणानं आपल्या सगळ्याच्या माध्यमातून सांगायला लागलो की राजकारणाकडे मला आणि माझ्या समाजाला जायचं नाही. आमचं मुख्य ध्येय आरक्षण, ते द्या. त्याच्यानंतर आमच्या नावाने बॉम्बलायचं नाही. ते राजकीय स्टेटमेंट सुरू झाले, राजकीय भाषा बोलायला लागले, पाडापाडी करायला लागले, नंतर बोलायचं नाही. तुम्हाला संधी. आम्ही समाज म्हणून उपोषणाला आज पुन्हा बसतोय. आमचं ध्येय आरक्षण आहे म्हणून बसतोय. मला राजकीय भाषा वापरायची वेळ येऊ देऊ नका किंवा पुढची कोणतीच वेळ येऊ देऊ नका. मी माझ्या समाजालाही सांगतो, मला राजकारण करायचं नाही आणि माझ्या समाजालाही करायचं नाही, हेच मी समाजाला सांगतोय. आपलं ध्येय आरक्षण आहे आणि आपल्या ज्या मागण्या आहेत 8-9 त्याच्यावर अंमलबजावणी सरकारने करावी. सरकारने नाही केली तर समाजाने उघड्या डोळ्यानं बघावं. मी आरक्षणासाठी उपोषणाला बसतोय. जर सरकारनं नाही दिलं तर याला devendra fadnavis जबाबदार असणार आहे, हे समाजानं लक्षात ठेवावं. कारण मी आज स्पष्ट सांगितलं माझ्या समाजासमोर आणि राज्यातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतोय, मला राजकारण करायचं नाही आणि माझ्या समाजाला पण करायचं नाही. पण मराठ्यांनी हे मात्र लक्षात ठेवा माझा शब्द, आपल्याला राजकारणात दोघांना जायचं नाही म्हणून मी आज त्यांना उपोषण करून मागणी करायला लागलोय. आता त्यांना म्हणा द्या, भाजपमधले काही जे माकडे आहेत ज्यांना सत्तेवर आणि नेत्यावर प्रेम आहे, त्यांनी पण आता स्पष्ट सांगा, manoj jarange हा उपोषणाला फक्त मराठा आरक्षणासाठी बसलाय, त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा. हे तुमचा जे मानता तुम्ही त्याला काय मानतात मला नाही माहिती काय मानतात. काही जण बरेच होते असे असे वार ते जे जे हे त्यांनी त्यांनी आपलं तिकडे जाऊन सांगा की तो फक्त मराठ्यांसाठी बसलाय, आरक्षणासाठी बसलाय, त्याच्या मागण्या मान्य करा. जर पुढची वेळ, पुढचं संकट आपल्यावर येऊ द्यायचं नसलं तर त्याच्या आणि त्याच्या समाजाच्या मागण्या मान्य करा. आणि मराठा समाजालाही सांगतो की मी फक्त आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून बसायला लागलोय, सरकारनं आपल्या मागण्याची अंमलबजावणी करावी. आता इतकं स्पष्ट devendra fadnavisला आता सांगितलं. मराठा समाज तुम्हाला जर ती नाराजी भरून काढायची असली तर आरक्षण मराठा समाजाला द्यावं लागणार. तुम्ही जर नाही दिलं तर पुढं माया नावाने माया समाजाच्या नावाने बोंबलायचं नाही आणि माझा मराठा समाज ऐकून घेणार नाही आणि भाजपातला सुद्धा मराठा समाज ऐकून घेणार नाही मग सरकारचं. कारण मी प्रामाणिकपणाने सांगितलंय, मी आमरण उपोषणाला बसवलोय, पुन्हा एकदा जीवाची बाजी लावली की आरक्षण द्या, तुम्ही नाही दिलं तर भाजपमधला मराठा सुद्धा वेगळ्या रस्त्यावर उतरणार आहे, हे मी जाहीर सांगतो. म्हणून पुढचं बोलायची वेळ आम्हाला येऊ देऊ नका, कारण पुढे जर आम्ही निर्णय घेतले आमच्या नावाने बोंबलायचं नाही. कारण तुम्हाला आता आजपासून संधी दिली, आज उपोषणाला बसतोय, आमच्या मागण्या पूर्ण अंमलबजावणी करा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.